शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या आसपास आपल्याला ऐकायला मिळत असेल की शेतीमध्ये काही नाही किंवा शेती परवडत नाही, अशा पद्धतीच्या चर्चा करण्यामध्ये आजची तरुण पिढी आपल्याला व्यस्त असलेली दिसते. परंतु शेतीमध्ये किती चांगल्या पद्धतीचं फ्युचर हे आहे हे जर बघायचं असेल तर अनेक प्रयोगशील शेतकरी आपल्या आसपास असतात. त्यांच्या शेतीला जर तुम्ही भेट दिली तर निश्चितपणानं हे चित्र तुम्हाला बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून कोबी उत्पादक शेतकऱ्यांचं एक चांगलं उत्पादन हे गेल्या 3-4 महिन्यापासून येताना आपण बघतोय आणि आजही कोबीचे जर दर बघितले तर खूप चांगल्या पद्धतीचे दर हे बाजारात टिकून आहेत. जसं जसं कांद्याचा भाव वाढतोय तसंच कोबीचा सुद्धा भाव वाढतोय आणि इतर सगळ्याच भाजीपाल्याचे जर बाजारभाव तुम्ही बघितले तर खूप चांगले बाजारभाव आज आपल्याला शेतकऱ्याला मिळताना दिसत आहेत. क्वचित एखादं पीक असं असेल ज्याला तरकारी पीक त्याला दर नसतील, नाही तर सर्रास बऱ्याच पिकाला आपल्याला दर आता मार्केटमध्ये असलेला आपण बघतोय. प्रतिकूल वातावरणामध्ये ज्यांनी शेती पिकवली त्या शेतकऱ्यांशी आपण भेटीगाठी करत असतो सातत्यानं. आज आपण आलोय म्हणजे अगदी राजकीय व्यक्तिमत्व त्याचबरोबर शेतीमध्ये चांगलं काम असं व्यक्तिमत्व असणारे आमच्या तालुक्याचे जे काय मार्केट कमिटी आहे त्याचे माजी सभापती असलमभाई चौधरी आणि त्यांचे सहकारी आमचे मार्गदर्शक दीपक दादा माळी. खरं तर आम्ही प्लॉट व्हिजिटसाठी आलो होतो आणि त्या संदर्भातच आपण ही जी सगळी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ आपण करतोय. आपण त्यांच्याकडून या प्लॉटच्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मला एक सांगा, हे जे प्लांटेशन आहे ते टोटल किती एकरामध्ये, हे सगळं किती एकरामध्ये किती रोपांचं प्लांटेशन आपलं इथं केलेलं आहे आपण?
आता ही 8 एकर 15 गुंठे रान आहे.
8 एकर 15 गुंठ.
ह्याच्यामध्ये जवळजवळ 1,80,000 रोपं आहेत.
1,80,000 कोबीच्या रोपांचं प्लांटेशन इथं केलेलं आहे. किती एका टप्प्यामध्ये का टप्प्याटप्प्यानं त्याच्यामध्ये काम केलं?
नाही नाही, प्रत्येक 10 दिवसाला आपण 60,000 रोपाच्या हिशोबानं लागवड केलेली आहे.
ओके, म्हणजे 3 टप्प्यामध्ये हे सगळी लागवड आपली केलेली आहे आणि त्याचा पहिला टप्पा आज हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि त्या संदर्भातले जे व्यापारी आहेत ते सुद्धा सध्या प्लॉटवर आहेत आणि प्लॉटमध्ये मालाची जी एकंदरीत गुणवत्ता आहे ती सुद्धा अतिशय उत्तम आहे. खूप चांगल्या पद्धतीचं माल तयार झालेला आहे. जो हार्वेस्टिंगला आलेला जो प्लॉट आहे ती किती रोप संख्या किती आहे त्या रोपांची?
ते साधारण 60,000 आहे.
60,000 रोपामध्ये साधारण किती एकर क्षेत्र आहे ते?
ते साधारण अशीच 2 एकर आसपास.
2-2.5 एकर, 2.5 एकर तरी असेल, कारण 8 एकर म्हणलं तर आपण साधारण एक 2.5 एकराचं ते प्लांटेशन असेल.
अडीच एकर. अडीच
मला वाटतं 70,000 रोपं म्हणजे साधारण 70 टन माल निघू शकतो. म्हणजे 1 किलोचा तरी आपण धरला, म्हणजे काही कमी काही जास्त जरी झाले तरी आपलं 70 टन माल त्याच्यामध्ये निघू शकतोय. म्हणजे आपण 2.5 एकर जरी क्षेत्र धरलं शेतकरी मित्रांनो आणि 70 टन माल जरी धरला म्हणजे किती दिवस, आज कितवा दिवस पहिल्या प्लॉटला जो आता
बरोबर का काल बरोबर 2 महिने पूर्ण झाले, 26ला 26.
26ला 26 म्हणजे 60 दिवस, आज 61वा दिवस चालू आहे.
आज आज 61वा दिवस आहे.
म्हणजे खूप कमी दिवसातलं हे सगळं पीक आहे, परंतु दिवसागणिक त्याला परिश्रम पण घ्यावे लागतात, बरेच सगळ्या मॅनेजमेंट असतात. तर ते सगळं 60 दिवस आपण केलेलं आहे आणि 60 दिवसामध्ये तब्बल 70 ते 80 टन माल. शेतकरी मित्रांनो, आज जर ॲव्हरेज दर बघितला आपण, दराची काय परिस्थिती आहे आज?
25 रुपये आहे.
25 रुपयापर्यंत दर आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी बघितलं तर 30 रुपये सुद्धा दर होता. म्हणजे साधारण 20 रुपये प्लस कोबीला दर मिळणं म्हणजे तुम्ही आज कल्पना करू शकताय शेतकरी मित्रांनो, 2.5 एकर क्षेत्रामध्ये जर 70 टन माल निघते आणि जर तो आपण 25 सोडा 20 रुपयाने जरी पकडला तरी 14 लाख रुपयापर्यंतचं जे उत्पादन आहे ते जर शेतीमध्ये निघू शकत असेल तर 60 दिवसामध्ये, आणि विशेष म्हणजे 2.5 दिवसामध्ये 14 लाख रुपयाचं उत्पादन अगदी 60 दिवसामध्ये मिळण्याचा चमत्कार जो आहे मित्रांनो तो फक्त शेतीमध्येच होऊ शकतो.
60 दिवसात.
नाहीतरी 2 पगारी म्हणजे फार फार 50,000 जरी आपण पगार धरली तर लाख रुपयाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. परंतु अमर्याद असणारं हे क्षेत्र आहे शेती क्षेत्र आणि त्याच्यामध्ये खूप चांगला नफा सुद्धा मिळवता येतो. खरं तर खूप सारा व्याप असणारी ही सगळी मंडळी आहे, म्हणजे दीपक दादा असतील किंवा असलम भाई असतील आमच्यातले, तर ही लोक अशी आहेत की यांच्या पाठीमागं खूप सारा व्याप आहे आणि तो असून सुद्धा शेतीमधला जो छंद आहे तो बसू देत नाही आणि तरी सुद्धा प्रयोगशीलता जपली आहे, त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन काढून नव्या तरुण पिढीला सुद्धा आदर्श घालून देण्याचं काम अविरतपणे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, निगेटिव्ह चर्चा करणारे लोक निगेटिव्ह करत राहतील, शेतीबद्दल नकारात्मक बोलत राहतील, परंतु काय घ्यायचं, कुठला आदर्श आपण घ्यायचा, आपण जर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या तर निश्चितपणानं शेतीमध्ये जे सुख आहे, शेतीमध्ये जे समाधान आहे, शेतीमध्ये जो पैसा आहे तो इतरत्र तुम्हाला कुठंही मिळत नाही. हे जगाच्या पाठीवर सत्य आहे. आणि म्हणून आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी एकर असेल, 2 एकर असेल, ज्याच्या त्याच्या ऐपतीनं ही जी काळी आई आहे तिला जपलंय, तिला आपल्या हवाली केलंय. निश्चितपणानं तिथं कष्ट करण्याची गरज आहे, एक चांगली उमेद घेऊन शेतीमध्ये उतरण्याची गरज आहे. आणि निश्चितपणानं इथं आल्यानंतर मला सुद्धा खूप चांगली प्रेरणा या निमित्तानं मिळालेली आहे. खरं तर मी अनेकांना प्रेरणा सातत्यानं देण्याचा प्रयत्न करत असतो. माझं मत आहे, येणारी पिढी कष्टाळू असली पाहिजे, चांगलं नियोजन करणारी असली पाहिजे आणि आपल्या शेतामध्ये जो आपल्या बापजाद्यांनी लढा लढलाय, जो पिढ्यानपिढ्या लढलाय, त्यांच्या कष्टाचं सोनं व्हायचं असेल तर आपल्याला ती हुशारी, ती आपल्याकडे सगळी मेहनत घेण्याची जी जिद्द आहे ती आपल्या पोराच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणून खरं तर आपण सातत्यानं व्हिडिओ करत असतो. निश्चितपणानं तुम्ही आम्हाला हे सगळं चांगलं मार्गदर्शन केलंय, याच्यातून नक्कीच आमच्या शेतकरी मित्रांना दिशादर्शक असं सगळं हे काम आहे तुमचं. आपण 2 एकराचा शेतकरी मित्रांनो 2-2.5 एकराचा हिशोब केला आहे. 8 एकर 8.5 एकरामधली ही लागण आहे. 1,70,000 रोपांची लागण आहे. आणि त्याच्यातलं जर अर्थकारण तुम्ही बघितलं 60 दिवसामध्ये तर खूप म्हणजे मार्केटची साथ भेटते. त्याच पद्धतीनं प्लॉट आलेले आहेत. चांगलं मॅनेजमेंट आहे, जमिनीचा पोत चांगला आहे, गवताची काडी तुम्हाला कुठं इथं शेतामध्ये आल्यानंतर बघायला मिळत नाही. अतिशय उत्कृष्ट शेती कशा पद्धतीनं करायची असते याचं मूर्तिमंत उदाहरण मला या ठिकाणी बघायला मिळालं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं तुम्हीसुद्धा या सगळ्या बारक्या बारक्या पिकाला कमी समजू नका. सगळ्या पिकामध्ये संधी असती, कुठलंही पीक वाईट नाही, सगळ्या पिकामध्ये खूप चांगले पैसे होतात. त्याचा वेगवेगळा कालावधी असतो, त्याचा अभ्यास आपण करा, झोकून देऊन शेती करा, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्या सर्वांचंही मी मनापूर्वक आभार मानतो. धन्यवाद.